ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे रविवार दिनांक बारा मे रोजी ठाण्यात आले. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाला ते भेट देऊन त्यांनी आनंद दिघे यांचे दर्शन घेतले. राज ठाकरे ठाण्यात येत असल्याने मनसैनिकांबरोबरच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण झाले. धर्मवीर आनंद दिघे आणि राज ठाकरे यांचे जिव्हाळ्याचे नाते होते. भारतीय विद्यार्थी सेनेचे राज ठाकरे हे अध्यक्ष असताना नरेश म्हस्के यांच्यावर विद्यार्थी सेनेचे ठाणे जिल्ह्याची जबाबदारी होती. राज ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले धडाडीचे कार्यकर्ते म्हणून नरेश म्हस्के यांची ओळख आहे. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार म्हणून नरेश म्हस्के यांचे नाव जाहीर झाल्याबद्दल नरेश म्हस्के यांनी राजगड येथे जाऊन राज ठाकरे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले होते. तेव्हा ठाणे लोकसभा क्षेत्रातील मनसैनिक नरेश म्हस्के यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणार असल्याची ग्वाही दिली होती. नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी दुपारी साडेचार वाजता राज ठाकरेंनी आनंद आश्रमाला भेट दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांबरोबर महायुतीचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई व मित्र पक्षाचे कार्यकर्ते देखील यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उपस्थित होते.